नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांची जुलै पेड ऑगस्ट पगारात मोठी वाढ, हे तीन आर्थिक लाभ मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांची जुलै पेड ऑगस्ट पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. सदर महिन्यांच्या पगारासोबत तीन मोठे आर्थिक लाभ कर्मचाऱ्यांना मिळणार आहेत. कोणते आहेत ते तीन आर्थिक लाभ बघूया. वाढीव महागाई भत्ता. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढीव चार टक्के म्हणजेच एकूण पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळणार आहे. यामुळे पगारात मोठी वाढ होणार आहे. वाढीव डीएचा फरक. राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या निर्णयानुसार माहे जुलै पेड इन ऑगस्ट वेतनासोबत चार टक्के वाढीव महागाई भत्ताचा फरक अदा केला जाणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. अनेकांचे वेतन बिल अद्याप बाकी आहेत. ज्यांना जुलै पेड ऑगस्ट वेतनासोबत डीएचा फरक मिळाला नाही, अशांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनासोबत डीएचा फरक सुद्धा मिळणार आहे. वार्षिक वेतनवाढ. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलैमध्ये वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येते. यामुळे जुलै पेड इन ऑगस्ट वेतनासोबत वार्षिक वेतनवाढीमुळे वेतनात मोठी वाढ होते. यामुळे एकूण पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. वार्षिक वेतनवाढीची प्रक्रिया काही कार्यालयांमध्ये विलंबाने होत असल्याने कर्मचाऱ्यांना विलंबाने वेतनवाढीचा लाभ मिळतो. आता अनेक कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढी न लागल्याने जुलै महिन्याचा पगार लांबणीवर जात आहे. धन्यवाद.